गेल्या दोन दिवसांपासून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांचं झोपडपट्टी सर्वेक्षणासाठी उपोषण सुरू आहे. आज खासदार नरेश म्हस्के यांनी विजय चौगुले यांची भेट घेतली. खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते ज्यूस पिऊन जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. सोमवारपासून नवी मुंबईतील झोपडपट्टी सर्वेक्षण सुरू होणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलंय. तसंच नवी मुंबईतील कॉलनीमध्ये जो एफ एस आय दिला आहे तोच आम्ही मागत आहोत अशी प्रतिक्रियाही यावेळी विजय चौगुले यांनी दिली.
जीत जीत होती है, ऐतिहासिक ही जीत है. किसी को मैंने डोमिनेट करके जीत नहीं मिला है. मेरे को सिर्फ मेरे झोपड़पट्टी को न्याय हक्क मिलाने के लिए मैंने ये किया हुआ कोशिश है और उसमें मुख्यमंत्री शिंदे साहब रहेंगे, देवेंद्र फडणवीस साहब रहेंगे, दादा रहेंगे और हमारे खासदार साहब रहेंगे. इनके प्रयास से सफल हो रहा है, उसका मुझे बहुत गर्व है.
NAVI MUMBAI परिसरातील झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं याकरता आमचे नेते विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते. गेले तीन दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं. त्यांची एकच मागणी होती की बाबा एस आर एची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे, की NAVI MUMBAI हा जगातला वेगळा देश नाहीये, ही महाराष्ट्रातील एक शहर आहे. तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं, झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं, नीटनेटकं घर मिळावं याकरता ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते. तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं. मला स्वतः या ठिकाणी पाठवलं. एस आर एनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मुख्य सचिवांशी चर्चा झाली, एस आर एचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे. आणि आम्ही विजयजी चौगुले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे. तुम्ही जे झोपडपट्टी वासियांच्या न्यायहक्कासाठी लढताय, आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहे, सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा. आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वेचं प्रोसिजर सुरू होईल.
पुढची लढाई म्हणजे नेमकी कोणती लढाई? आमदारकीचं तिकीट मिळणार का?
पुढची लढाई म्हणजे सर्वेक्षण असतं. सर्वेक्षण झाल्यानंतर बायोमेट्रिक सर्वे असतो, त्या झोपडपट्टीचे नकाशे करायचे असतात, लोकांची मान्यता घ्यायची असते. ही पुढची लढाई, झोपडपट्टी वासियांची ही लढाई. आपण वेगळा अर्थ त्याच्यातून घेऊ नका.